नमस्कार, मी बबलू गावंडे, सहारा न्यूज तर्फे माऊली गणेशोत्सव मंडळाचे स्वागत करतो आहे. माऊली गणेशोत्सव मंडळाने आज इथं भव्य रोग निदान शिबिर घेतलेलं आहे प्रसन्न मंगल कार्यालयामध्ये. तरी आपण अधिक माहिती जाणून घेऊ. मंडळाचे अध्यक्ष अलकेश भाऊ खेरडे आपण यांच्याकडे जात आहे. काय माहिती देत आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, मी अलकेश खेरडे, माऊली गजानन गणेश उत्सव मंडळातर्फे दरवर्षी काही ना काही मोठ्या प्रमाणे कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे याही वर्षीसुद्धा भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रोगनिदान शिबिराचे आयोजन शिंदे बुद्रुक येथे पहिल्यांदाच होत आहे. अशा प्रकारे मंडळाच्या वतीनं नवनवीन कार्यक्रम दरवर्षी राबवले जातात.
तर आता आपण इकडे गावातील हे बरेचसे नागरिक आलेले आहेत. हे खोब्रागडे काका आहेत, त्यानंतर बाळूभाऊ बेलसरे आहेत, हे आपले अप्पाजी आहेत. तर खोब्रागडे काका, तुम्ही कशासाठी आलेला आहे इथं?
आलो तर बाया गळ्या दुखून आलं तर. हा.
सांगा ना काय काय कशासाठी?
हा, साहेब आजारी आहे म्हटलं मी बऱ्याच दिवसापासून. म्हटलं आज म्हटलं काय डॉक्टर सांगतात अशी माहिती घेण्यासाठी आलेलो आम्ही.
अच्छा अच्छा, ठीक.
हो.
खोब्रागडे काका आपल्या घशाच्यासाठी आलेले आहेत. तर हे आप्पाजी, तुम्ही काय सांगू शकता का कशासाठी आले तर?
कानासाठी आलो बा, कानाचं तकलीफ आहे.
हा हा.
त्याच्यासाठी आलो. ते शिबिर आहे त्याच्यामुळे आलो मी.
सुधाकर भाऊ, आपण?
मी डोळ्यासाठी आलो.
बरं, काकू?
मी पण डोळ्यासाठी आली.
हा, डोळ्याचा प्रॉब्लेम आहे त्यासाठी आलेले आहे.
हो.
बरं, ठीक. तर आता या शिबिरामध्ये आपल्या शिंदे बुद्रुक मधले प्रतिष्ठित नागरिक, प्रतिष्ठित शेतकरी, सदन शेतकरी रघुनाथ भाऊ इंगोले आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊ.
सर्वप्रथम मी सहारा न्यूज चॅनलचे धन्यवाद मानतो. आज इथे माऊली गजानन मंडळतर्फे भव्य रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी आपल्या गावातील जेवढे काही मंडळ असतील त्यांनी असाच उपक्रम राबावा आणि जे काही बाकी गणपतीमध्ये म्हणा किंवा कोणताही उत्सव जो राहते त्याच्यामध्ये जो पैसा व्यर्थ होतो तो व्यर्थ न जाता अशा कामी लावा की तो कोणता बिमार असो व्यक्ती किंवा आपल्या गावाची शोभा वाढेल असा कोणताही कार्यक्रम प्रत्येक मंडळाने, तो कोणत्याही जाती धर्माचा असो, त्यांनी राबावा. आणि विशेष म्हणजे आम्ही पण त्या काळामध्ये 20 वर्षाच्या आधी जे आम्ही उत्सव केलेले आहेत, पण आमच्यापेक्षा मला तरी वाटते की आताची जी नवीन पिढी आहे हे चांगले उपक्रम राबवत आहेत. आम्हाला त्यावेळेस समजत नव्हतं, आम्ही नाच गाण्यामध्ये पैसा गमावत होतो, तो आम्हाला समजला नाही. पण याच्यानंतरची पिढी मला पण तर चांगली दिसून राहिली की असे उपक्रम राबवणं म्हणजे हे आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी, देशहितासाठी चांगले उपक्रम आहेत. त्याबद्दल मी सहारा न्यूज चॅनलचे धन्यवाद समजतो.
आपले सोनार भाऊ आहे, हे थोडीशी आजाराबाबत आपल्याला माहिती देतील. आपल्याला कसे आले, काय आले, आपल्याला कुठला आजार आहे?
मला किडनीचा आजार आहे आणि मी त्यांच्या वेळेस डॉक्टर भगतकडे आलो
डॉक्टरांच्या टेबलजवळ कोणीही गर्दी डॉक्टरांना त्रास होत आहे.
आणि याचा फायदा सर्व लोकांनी घ्यावा हे माझी इच्छा.
डॉक्टरांच्या टेबलजवळ कोणीही गर्दी करू नये, त्यांना तपासणी करता त्रास होत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, मी सहारा न्यूज बबलू गावंडे. आज आपल्या शिंदे बुद्रुकमध्ये प्रसन्न कार्यालयामध्ये रोगनिदान शिबिर घेतलेलं आहे मोफत. तरी आता या सुनीताताई इंगळे आपल्या शिबिरामध्ये आलेले आहेत. आता त्यांना कोणता आजार आहे त्या आपल्याला सांगतील आणि त्या डॉक्टरकडे जातील.
मला डोळ्यांना दिसत नाही आणि त्याच्यानंतर मी डोळ्याच्या डॉक्टरकडे दाखवणार आहे आणि हे शिबिर आलं, खूप फायद्याचं झालं. धन्यवाद.
नमस्कार, मी सहारा न्यूज बबलू गावंडे. आपल्या इथे शिबिरामध्ये डॉक्टर भगत आलेले आहेत, ते आपल्याला शिबिराबद्दल थोडी माहिती देतील.
सर्वप्रथम श्री गजानन महाराज गणेशोत्सव मंडळ या मंडळाने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे रुग्णांना मोफत सेवेचा, तर त्याच्यासाठी मंडळाचे मनस्वी अभिनंदन. आणि आम्हाला पण या माध्यमातून रुग्णांना सेवा देण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब. माऊली गणेशोत्सव मंडळ आपले खूप खूप आभारी आहेत. ठीक आहे.
मी तपासण्याकरिता डॉक्टरला दाखवायला आलो.
माऊली गजानन गणेश उत्सव मंडळातर्फे दरवर्षी आम्ही सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवित असतो. त्याच अनुषंगाने यावर्षी गणेश मंडळातर्फे आमच्या मोफत भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. अत्यंत खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आम्हाला नागरिकांचा लाभत आहे. सर्वांनी शांततेत योग्य त्या डॉक्टरांकडून तपासणी करून घ्यावी. त्याचबरोबर यानंतरचा कुठल्याही प्रकारच्या उपचाराविषयी आपल्याला मोफत सल्ला व मार्गदर्शन हे डॉक्टरांकडून मिळत आहे. यानंतर कुठल्याही प्रकारचं आपल्याला ऑपरेशन करायचे असल्यास, त्याचबरोबर कुठल्याही तपासणी करायची असल्यास आमच्या मंडळातील सदस्यासोबत संपर्क साधा, ते आपल्याला योग्य ते मार्गदर्शन व सल्ला देतील.
मधले प्रतिष्ठित नागरिक प्रभाकर रावजी कविटकर हे आपल्याला थोडी माहिती देतील. आपण कशासाठी आलेला आहे आज?
आज दिनांक 3/9 रोजी तरुण उत्सव गणेश मंडळाने दवाखान्याचं आयोजन केलं आहे शिबिराचं. बऱ्याच लोकांची उपस्थिती आहे, जवळजवळ 150-200 लोकांची उपस्थिती झालेली आहे आणि तपासण्या पण चालू झाल्या. चारही डॉक्टर आलेले आहेत, बालरोग तज्ज्ञ आले आहेत, अस्थिरोग तज्ज्ञ आले आहेत, नेत्ररोग तज्ज्ञ आले आहेत आणि एक आमच्या शिंदेगावचेच भगत डॉक्टर आलेले आहेत.
सानिका डेंडव गोतमारे सरांकडे जातील. पुरुषोत्तम सुरकुसे गोतमारे सरांकडे जातील.
तर आता आपण इथं आलेले नंदूभाऊजी फाटकर यांच्याकडे जात आहोत, त्यांच्याकडची माहिती घेऊ. नंदूभाऊ, आपण इथं कशासाठी आलेले आहात?
भावंडे सरदार डॉक्टर गोंदिया प्रदान केले जाते.
आज गावकऱ्यांनी एक अतिशय चांगला उपक्रम राबवलेला आहे की गोरगरीब जनतेसाठी हा आरोग्य शिबिर त्यांनी ठेवलेलं आहे आणि या शिबिरामध्ये सर्व गावातील 200 लोक इथं आलेले आहेत आणि ते आपल्या रोगनिदान त्याचा रोगाचा निवाडा करून चांगले मार्गदर्शक डॉक्टर यांनी बोलावलेले आहेत आणि अस्थिरोगतज्ञ आहेत, डोळ्याचे आजार आहेत,
हॅलो, लोकांनी थोडं थांबावं, तिथे गर्दी झालेली आहे.
MS Bhagat doctor आहेत, ते म्हणजे MD आहेत, मेडिसिनमध्ये आहेत, सर्व रोगाचे असे डॉक्टर गावकऱ्यांना चांगला फायदा होत आहे आणि मोफत सुविधा तपासणी हे सर्व करत आहेत.
तिथे गेले त्यांना लाईनीमध्ये उभं राहावं.
माऊली गजानन गणेशोत्सव मंडळामध्ये दरवर्षी नवनवीन उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा भव्य रोगनिदान शिबिर, लहान मुलांसाठी नवनवीन कार्यक्रम असे इथं आयोजित केले जातात. आणि हे जे मंडळी आलेली आहे हे रोगनिदान शिबिरामध्ये तपासणी करण्याकरता आले आहेत. तर यांच्याकडून जाणून घ्या यांच्या काय संकल्पना आहेत, काय आहेत.
तर मी बबलू गावंडे सर्व आपल्या माऊली गणेशोत्सव मंडळाचे आभार मानतो आणि आमचे यशभाऊ वाळोकर, ब्रह्मानंद सावरकर, त्यानंतर बरीचशी मंडळी आहे, यांनी खूप असे सहकार्य केलेले आहे आणि माऊली गणेशोत्सव मंडळातर्फे मी सर्वांचे आभार मानतो. तसेच 7 तारखेला संध्याकाळी 7 वाजता मंडळाने याच मंगल कार्यालयात महाप्रसादाचे आयोजन केले आहे, तरी सर्वांनी महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा. ठीक आहे, धन्यवाद.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या Bele hospital maternity nursing home व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.